Hello everyone, welcome to back my YouTube channel. मी लक्ष्मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. थंबनेल आणि टायटल पाहून तुमच्या लक्षात आलंच असेल आजचा व्हिडिओ कोणत्या विषयावरती होणार आहे. तर आजचा व्हिडिओ जो आहे त्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे कटोरी ब्लाऊजला कितीचा टक्स टाकायचा, तो पण ब्लाऊजच्या उंचीनुसार. त्यासाठी मी एक चार्टसुद्धा देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर इथं तुम्ही बघू शकता मी बिना अस्तरच्या कटोरी दोन घेतलेल्या आहेत. सुरुवातीला मी तुमच्यासोबत चार्टसुद्धा शेअर करणार आहे, जो की मी माझ्या स्वतःच्या अनुभवातून मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. प्रत्येकाचा अनुभव, प्रत्येकाची जी साईज असते त्यानुसार टक्सची जी फिनिशिंग असते किंवा फिटिंग असते ती वेगवेगळी असते बरं का. त्यामुळे तुम्ही कोणतेही गैरसमज करू नका किंवा तुम्ही मला अशा कमेंट करू नका की ही जी साईज आहे किंवा हे माप आहे हे टक्स चुकीचं आहे वगैरे वगैरे. मी ही फक्त माझ्या अनुभवातून शेअर केलेला आहे, ठीक आहे. जर तुम्हाला घ्यायचं असेल लिहून तर तुम्ही घेऊ शकता किंवा एखादा चार्ट्स वगैरे अशा प्रकारे हे करून किंवा मोबाईलवरून स्क्रीनशॉट जर घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता. आता समजा मी माझ्या अनुभवानुसारच तुम्हाला शेअर करत आहे बरं का, कारण माझ्याकडे काही लिगली अशी गोष्ट कोणतीही गोष्ट नव्हती जी मी ट्राय केलेली आहे, ठीक आहे. तर जर ब्लाऊजची उंची 10.5, 11 किंवा 11.5 असेल तर तुम्हाला टक्सची उंची जी आहे ती 2 किंवा 2च्या पुढे 2 लाईन इतकी घ्यायची आहे, ठीक आहे. आणि जर तुमच्या ब्लाऊजची उंची 12, 12.5 किंवा 13 असेल तर मग मात्र तुम्हाला 2.5चा किंवा 3चा टक्स टाकायचा आहे कटोरीला, ठीक आहे. त्याचबरोबर जर तुमच्या ब्लाऊजची उंची 13, 14 किंवा 13.5 असं असेल, त्याचबरोबर जर 15 असेल, ठीक आहे. आता इथं तुम्ही बघू शकता 13.5, 14 किंवा 15, 15च्या वर काय ब्लाऊजची उंची सर्रास नसतेच, कारण 15पर्यंत सगळ्यांच्या उंची असतात ब्लाऊजच्या. तर मग तुम्हाला 3 किंवा 3.5चा टक्स टाकायचा आहे. हा माझ्या अनुभवातून आलेला चार्ट आहे बरं का. टक्सची उंची जी आहे मी माझ्या अनुभवातून तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, ठीक आहे. तर आता कटोरीला टक्स कसं टाकायचं ते सांगते. सुरुवातीला कटोरी आपण ज्यावेळेस असं कट करून घेतला असतो ना, त्या कटोरी ज्या आहेत त्या तुम्हाला व्यवस्थित ठेवून घ्यायच्या आहेत. आता त्या कट कशा करायच्या, त्याचबरोबर 34 साईजची पेपर कटिंग वगैरे ह्या व्हिडिओवरती मी बरेचसेच ह्या विषयावरती व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तुम्ही जाऊन चेक करा, ठीक आहे. तर कटोरी जी आहे ती तुम्हाला व्यवस्थित व्यवस्थित ठेवून घ्यायची आहे, ठीक आहे. तर इथं तुम्ही बघू शकता ह्या दोन कटोरी आहेत, मी व्यवस्थित ठेवून घेते. सुरुवातीला कटिंग करत असताना सुद्धा कशी कटिंग करायची, पेपर कटिंग ठेवून कसं पीस कट करायचं ह्या रिलेटेडसुद्धा व्हिडिओ आहे चॅनलवरती, चेक करा. तर सुरुवातीला तुम्हाला कटोरी जी आहे ती अशा प्रकारे व्यवस्थित ठेवून घ्यायची आहे, ठीक आहे. आणि टक्स टाकत असताना हा टोक आणि हा टोक तुम्हाला व्यवस्थित जुळवून घ्यायचा आहे. मधला जो क्रॉसचा टोक आहे तो व्यवस्थित आला पाहिजे, मग समजायचं की आपल्या कटोरीची जी फिनिशिंग आहे किंवा फिटिंग आहे ती परफेक्ट बसणार आहे. तर आता ही 14 साईजची कटोरी आहे, म्हणजे ब्लाऊजची जी उंची 14 आहे, तर मी इथे 3चा टक्स टाकणार आहे, ठीक आहे. तर इकडं या साईडला आपल्याला 3चा टक्स टाकल्यानंतर इथं खालच्या बाजूला आपल्याला 1.5 इंच पकडायचं आहे.
असं पकडल्याने कटोरीला फिनिशिंग छान येते आणि परफेक्ट फिटिंगला बसते कटोरी. ठीक आहे, मी माझ्या अनुभवातून सांगते, प्रत्येकाचा अनुभव, प्रत्येकाची शिवण्याची पद्धत वगैरे वेगवेगळी असते. मी तुम्हाला माझ्या अनुभवातून शेअर करते. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपल्याला सुरुवातीला अंडरलाईन करून घ्यायचं आहे आणि आता इथून आपल्याला टीप टाकायची आहे. टक्स टाकत असताना किंवा टीप घेत असताना आपल्याला इथंपर्यंत आल्यानंतर थांबायचं आहे, डबल टीप घ्यायची असते, नाहीतर जर तुम्ही डबल टीप नाही घेतली तर मग तुमचा जो टक्स आहे तो उसवतो त्यासाठी आणि टक्सची फिनिशिंगच येत नाही. त्यामुळे तुम्हाला तुमची ही पद्धत जी आहे ही परफेक्ट पद्धत आहे, 100% हीच तुम्हाला यूज करायची आहे. ठीक आहे, आणि खूप जो आहे तो खेचायचा नाही, जर तुम्ही खेचलात तर मग कटोरीची जी फिनिशिंग आहे ते पूर्ण जाते. आता इथं डबल टिप मारून घेतलेली आहे, तर तुम्ही बघू शकता कटोरी किती छान आणि किती सुंदर दिसत आहे, एकदम मस्त फिटिंगला बसते. मी स्वतःच्या साईजचाच ब्लाऊजची ही कटोरी घेतलेली आहे, मला अंदाज लागतोच. आणि शिवाय मी काय करते माहिती आहे का, जर कोणत्याही कस्टमरचे वगैरे म्हणजे ब्लाऊज असतील ना तर त्यांच्या सुरुवातीला आपल्या मापाने म्हणजे थोडेसे टक्सचे वगैरे अंदाजे टाकते. जर त्यांची फिटिंग परफेक्ट बसली तर मग परत तीच फिटिंग तीच टक्सची उंची वगैरे मी सेम ठेवते आणि जर बिघडली तर मग थोडीशी कमी जास्त करते. म्हणून मी तुम्हाला सांगितलं, मी माझ्या अनुभवातून तो चार्ट तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तुम्हीसुद्धा तो लिहून घेऊ शकता किंवा स्क्रीनशॉट मारू शकता आणि तुम्ही पण तशा पद्धतीने ट्राय करून तुमचे जे कस्टमर्स वगैरे आहे त्यांच्यासाठी हे करू शकता. तर दुसऱ्यालासुद्धा आपण अशा प्रकारे व्यवस्थित सेम टू सेम मापे टाकायचे आहे, ती व्यवस्थित मी टाकून घेतलेली आहेत. आता यालासुद्धा आपण व्यवस्थित असा टक्स डबल टाकून घेऊया. एक सिंगल टिप द्यायची नाही, डबल द्यायची आणि ती मध्ये तोडायची नाही किंवा कट करायची नाही. अशा प्रकारे दाबमधून दाब वरती उचलायचा सेंटरला गेल्यानंतर, त्यानंतर परत दाब खाली ठेवायचा आणि व्यवस्थित पद्धतीने आपल्याला जी लाईन मारलेली आहे त्या लाईननुसारच आपल्याला टीप घ्यायची आहे. ठीक आहे, तर बघू शकता दोन्हीसुद्धा कटोरी ज्या आहेत त्या मी फिटिंग करून म्हणजेच टीप मारून घेतलेल्या आहेत. किती छान फिनिशिंग आलेली आहे बघू शकता. मला कमेंट करून सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, मी कटोरीची जी साईज आहे किंवा जी फिटिंग फिनिशिंग आहे तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. मला तर खूप आवडली. मी माझ्या अनुभवातून तुमच्यासोबत चार्ट शेअर केलेला आहे, परत एकदा सांगते, त्यामुळे तुम्हीसुद्धा तो जर चार्ट लिहून घ्यायचा असेल किंवा स्क्रीनशॉट मारून घ्यायचा असेल तर घेऊ शकता. बघू शकता किती छान कटोरीला फिनिशिंग आलेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला आणखीन काय तुमच्या समस्या किंवा अडचणी असतील तर मला कमेंट करून विचारू शकता. ठीक आहे, तर I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल अशी मी आशा करते. चला भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.